बोला.
तुमच्या मुली मात्र उस्ताद आहे.
काय कोलेची आवलत आहे तिची?
नाही नाही, हुशार आहे म्हणलं, हुशार.
तू का दात काढी तू?
मुली हुशार आहे म्हणलं तुमच्या.
मग आपल्या पोरी पोरी म्हणजे कोणाची माहितीये का?
हा, काय सांग किती किती मला पण मुलं आहेत ना.
हा.
हा, होईन होईन, त्यांच्या अंगावर टाका थोडं.
कोणतं गाणं आहे? गाणं कोणतं आहे? हा?
हा,
डोंगराची माझी येडा माय, कोणचा विश्वास तुटू देत नाही.
बर बर, होईन होईन
ते बी थांबा, तुम्हाला पोरी दाखवते मी.
होईन, गाणे होईन दादा.
होईल होईल, टेन्शन नाही घेत, फक्त गाणे सांगत राहायचे, पैसे देत राहायचे. 100 100 त्याचे, 50 नको, 50 नको.
हा बाई, हा बाई, हा तुमच्या मुली होत्या हुशार आहे.
हा बोल भाऊ. हा मग
तिन्ही मुली तुमच्याच आहे.
चार पोरी राव मला म्हणजे तीन तीन काय नाचतो काय?
चार पुरी आहे,
चार पोरी आहे.
मला तर तिने दिसू राहिले
ती एक आहे ना लय वाळेली, दिसत नाही.
असं ना.
हा हा.
सुंदर मुली, तुम्हाला चार पुरी,
मग
त्यांचे लग्न झाले
काय बोलला, काय बोलला? ए, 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 नालायका, लग्न झालं म्हणतो, अजून माझं लग्न नाही झालं, त्यांचं काय व्हायचंय?
बाई?
अय बावळटा, या आईचं येड जनावर दे.
इथं धरण जवळ आहे का पाणी?
कशाला तारा बिरा बांधू रे?
बाजूलाच आहे का?
कशाला मरतो? मरायचंय का तुला?
मला नाही मारायचं.
मग
बाईच्या हातपाय बांधा तिकडे धरण देऊन टाकायचं.
पाणी लोक पितात, ते पाणी पिणार नाही कोणी.
म्हणजे मुलीचं लग्न झालं नाही, तुमचं लग्न का मुलीचं लग्न कुठं?
कस काय? कसं होणार?
बरोबर आहे. गणेशराव, अ गणेशराव इकडे या. आला बाई काय म्हणली? बाईला म्हणलं चार पुरी
नाही.
नाही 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 नाही, बाईचे. हा बाईचे. तुझ्या आईसारखी येड्यावानी करू नको. हा, तुझ्या आईसारखी चेष्टा मस्करी करू नये. हा, बाळ आहे तू अजून. हा, त्या बाईची चेष्टा करतो लोक हसतात, अपमान आहे बाईचा. तुझ्या आई बाई नाही ती, तुझ्या बापावणी.
काय म्हणला?
जाऊ दे बाई, तुम्हाला चार मुलं आहेत ना?
आहे ना.
मला पण दोन मुलं आहेत.
काय आहे?
मुलं मुलं.
मी ऐकलं दोन बुळ आहे तुम्हाला.
नाही नाही, दोन मुलं बाई सुंदर. मला माझे दोन मुलं सुंदर आहेत.
म्हणजे तुम्हाला पोर आहे बा?
ते गावांचे का म्हणजे? दोन मुलं मला बाई.
नाही असतील
तू त्याला तुला चार ते त्याला दोन आहे.
दोन मुलं मला. आणि बाई, शिक्षण त्यांचं केलं मी.
खरं काय? हा.
अरे, तुला चार पुरी तर त्याला दोन पोळं आहे.
गोर.
दोन दोन मुलं मुलं.
हा, हे गोर.
हा.
हे माझे दोन मुलं सुंदर मुलं बाई.
<laughs> वा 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 वा.
शिक्षण इतकं केलं बाई त्यांचं मी. काय सांगायचं तुला बाई, त्यांच्या शिक्षणासाठी मी काय मार्गदर्शन केलं.
काय केलं होतं?
हा, लय उद्योग केले बाई मी.
काय उद्योग केली?
लय कुठे नाही गेले बाई.
हा.
दोन आहे केले बाई.
इथं सांगायची गरज आहे का? हे माझे दोन मुलं.
आता तरी दोन सांगितल्या, घरी चार आहे.
हे तुम्ही माझी पोर आहे का दुश्मन आहे तुम्ही माझी? हा, हे दोन मुलं बाई शिकलेले आहेत. तुम्हाला मुली आहेत ना?
हा.
लग्न नाही ना त्यांचं?
तेच लय खेकडी वांदी सदी.
नाही, तब्येत तब्येत खुश झाला तो. लग्न म्हणलं खुश झाला. ते काय दोन मुलं हे शिक्षण डिग्री लई भारी. डिग्री डिग्री अण्णा डिग्री सांग ना. दूध डेअरी.
तुझ्या आईची
डिग्री कामाची service service.
Degree service service.
<laughs> सर्व्हिसला आहे तुम्ही?
Yes yes.
अरे वा, मग बरं आहे.
दोघं सर्व्हिसला आहे आम्ही दोघं.
दोघं सर्व्हिसला आहे.
पैशाला बाई कमीच नाही बाई.
कमी का म्हणून कातडा कुठे तिंड तू घरी मारावा ना.
बाई देवाची सेवा करतोय.
थंडी म्हणते मी तरी कुडकुड कुडुंग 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 चालत.
बाई देवाची सेवा करावं लागते.
घरी बसले बसले लय भारी देवा सेवा होती.
आल्या जन्मात देवाची सेवा करावं बाई, चांगलं असते.
हा, चांगलं राहत म्हणा.
सर्व्हिसला आहे दोघं पण.
वाघेन बीक मागे काय नाही, माझी मीच बोलते.
हा? बाई आम्ही दोघं सर्व्हिसला लोक आहे.
तुम्ही दोघं? अरे वा वा, भारी सर्विस.
मी इंजिनियर आहे बाई, इंजिनियर.
तू इंजिनियर आहे? तसं वाटतच मला, इंजिनियर म्हणून वाटतोय मला.
असं दादा मी बाई कपड्यावर नको जाऊ माझे. तू इंजिनियर आहे. दादा पण सर्व्हिसला आहे बाई. मरशील ते इकडं होईना. दादा सुद्धा सर्व्हिसला आहे बाई.
सर्व्हिसला आहे.
हा.
वा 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 वा.
फुक फुक तू आहे ना फुक, तुझ्या पायाला दोरी बांधतो त्या तिकडे नेऊन फेकीत.
कुत्रे आणि फुटला पोट म्हणजे.
तू फक्त शांत असा गाळ पडलाय, गाळ गाळ. हा असं कर. बस तसंच राह बाई.
हा, तुम्ही इंजिनियर आहे.
मी ना इंजिनियर आहे. माझ्याकडे लक्ष द्या तुम्ही.
हा, तुमच्याकडे लक्ष द्या ना.
इकडं पाहा ना, माझ्याकडे पहा तुम्ही.
कोणाकडे? तुमच्याकडे पाहू का? मी सरलेच होते.
कस काय विसरलं तुम्ही?
हा ना, ध्यानात राहत नाही.
माझ्याकडे पहा तुम्ही. माझ्याकडं एवढं नका पाहू, एवढं नका पाहू ना, तिकडे पाहा ना. माझ्याकडे फक्त लक्ष द्या. मी काय म्हणतो, मी इंजिनियर आहे. माझ्याकडे पहा, मी इंजिनियर. आणि यो नाही की यो यो बर का, यो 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 फिटर आहे, फिटर यो बर का. इकडे पहा तुम्ही. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या.
पहा तुम्ही.
तू उभा राह, तू उभा राह. मी बाई इकडं काय आलं बाई, धुकं बिकं पडत बाई, इकडं डोंगर भाग आहे.
बरोबर. हा, काय?
माझ्याकडे पाहा.
काय म्हणता?
मी इंजिनियर.
इंजिनियर.
यो यो.
कोण आहे?
यो जो आहे ना यो.
हा.
फिटर आहे, फिटर. यो यो बर का, फिटर म्हणलं.
लाजली लाजली ती.
काय बाई, धुकं पडलं, धुकं धुकं पडलं, धुकं. तुम्ही काय
धुका नाही पडलं भाऊ, बचकवर थुकलाय तो माझ्या चष्म्यावर.
धुकला.
हा मग.
बाई, गुलाब जलच आहे.
ते गुलाब जेले ना तुझ्या आईच्या अंगाला चोळ, आम्हाला नका. तुझ्या आईच्या चष्म्यावर वाय फरच आहे का?
तो पण सारखाच आहे बाई, तिला लावायची आम्हाला सध्या. बाई, मी इंजिनियर आहे. मी म्हणलं यो यो.
एक टाकेन पाहिजे परत तू म्हणलं कोणतं.
यो यो.
तो तिकडे चुलीत घाल.
हा, सांगा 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 सांगा.
सांगू का?
नको सांगू.
तुम्हाला मुलगी आहे ना?
हा.
हो का? दोन नवरदेव आहेत.
हा.
हा, तुम्हाला जो पसंत पडेल तुमची मुलगी दाखवायला.
हा. मुलगी बघायची?
मुलगी सुंदर आहे ना?
अहो, फार सुंदर मुलगी आहे.
शिकली आहे ना?
शिकेल.
हा.
<laughs> पोरच्या शिक्षणाच्या बाबतीत जोड नाही जोड, एक नंबर मुलगी माझी शाळेत.
गोरी पान आहे ना?
अय्यो, गोरी पण.
एकदम गोरी आहे का?
लय गोरी.
एकदम गोरी पुसून.
मग एकदम गोंडस.
माझ्यासारखी.
तुझ्या आईचा काळा खैस तुझे, याला आंध्रात उभं केलं एखादी बाई आटी घेऊन मरण. तू एवढं देखना पुतळ आहे का? तुझ्यापेक्षा कमी देखणी आहे.
कमी आता म्हणलं मी. पोर कसे माझे, मी कसा आहे?
हा हा, काय बोला आखात एक.
हा? जोड आहे का मला?
जोड आहे का तुला?
बोला, तुमची पोरगी बोला.
बोलो.
हा.
त्यांच्याकडे द्या. जावे बापू.
हा, बोला ना मामी, बोला ना, बोला ना. बोला ना मामी, बोला ना.
नको, तेवढे कपडेच काढू नको तू.
नको ना.
तुझे शेवट कपडे काढी तुम्ही बरोबर.
हा हा, जावई बापू, अ जावई.
जावाई जावाई.
हा, बोला ना मामी.
तिकडे बसा ना.
मामी, मी काय म्हणतो, आम्ही कुठं पोहोचू?
हा, काय म्हणता? काय म्हणला?
कुठं पोहोचू?
तिडं बोचू. तू तिडं बोच, बोचा तिथे बोचा जा तुम्ही बोच रे. हागायला बसला काय हा? नीट बोचा, नीट बोचा, बोचा. तू त्याच्या बोकडी बोचा. ठीक आहे, बोचा. अरे काय कुठं बोचू, कुठं बसू येत नाही म्हणल्यावर.
जिभेला शेंडा नाही त्याच्या बाई.
त्याचा शेंडा कतरलाय का? ठीक आहे, ठीक आहे, बसा बसा. मी मुलीला बोलते. जावे बापू. हा, काय कावळा रे, काव काव बोलते ना.
हॅलो.
तिला नाव गाव काय आहे का?
मग बोलू का पोरीला माझ्या? अगं रूपवंती.
काय ग मम्मी?
काय करते बेटा?
काय नाही.
अगं तुला बघण्यासाठी नवरदेव आलाय.
हा.
त्यांना चहा वगैरे, कॉफी वगैरे, पाणी वगैरे घेऊन ये.
वगैरे वगैरे सगळं घेऊन येते हा मम्मी.
हो बाळा, ये बेटा लवकर.
हा, आले.
अ मुलगी येते.
वगैरे बिगैरे नको आणू, फक्त पाणी सांगा.
अहो आमच्या घर सुशिक्षित आहे ना.
तिला घेऊन जा म्हणजे.
येड्यात निघालो.
तिला कॉम्पी सांगा.
कॉम्प्लेक्स पितो अजून?
कॉम्प्लेक्स नसते.
मग?
कॉम्पी कॉम्पी.
कॉफी कॉफी म्हण, मराठीत म्हण कॉफी. हा येते मुलगी.
हा.